हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण M B B S आणि बी डी एसचे जे काही कॅप राऊंड टूचे जे काही नियम आहेत ते समजून घेणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आणि तुम्हाला काही क्वेश्चन असतील याच्या रिलेटेड तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये ते विचारू शकता, ठीक आहे. आणि ज्यांना ज्यांना माझ्याकडून चॉईस फिलिंग घ्यायची आहे त्यांनी seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मॅसेज करायचा आहे किंवा डायरेक्ट कॉलही तुम्ही करू शकता. ज्यांना राऊंड टूमध्ये सीट मिळाली नसेल त्यांना राऊंड थ्रीमध्ये जर सीट पाहिजे असेल त्यांच्यासाठी सुद्धा चॉईस फिलिंग अवेलेबल आहे आणि ज्यांना सीट अपग्रेड करायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा अवेलेबल आहे, ठीक आहे. सो याच्यामध्ये आपण बघूया की कॅप राऊंड टूसाठी कोणकोणते विद्यार्थी हे एलिजिबल असतात आणि त्यांना कॅप राऊंड थ्रीमध्ये जाण्याची संधी असते किंवा नाही, ठीक आहे. आता बघा, इथे तुम्हाला दिसत आहे, ठीक आहे. सो ही जी इन्फॉर्मेशन आहे ही नीट यू जीच्या इन्फॉर्मेशनच्या याच्यामधून आलेली आहे. ओके, सो याच्यामध्ये सर्वात फर्स्ट आहे की the allotment of seat for round two will be as per the merit and preference filled by the candidates for round two. म्हणजे तुम्हाला आता राऊंड टूमध्ये जी काही सीट अलॉट होणार आहे ती तुमच्या मेरिटवर आणि तुमच्या प्रेफरन्सवर डिपेंड असणार आहे. म्हणूनच चॉईस फिलिंग ही इम्पॉर्टंट असते, ठीक आहे. Then first बघा याच्यामध्ये if candidate join during round one, ज्यांना राऊंड वनमध्ये सीट मिळाली होती आणि त्यांनी जॉईन केलं कॉलेज, ठीक आहे, आणि ज्यांनी रिटेन्शन भरलं नाही आणि ज्यांना अपग्रेड करायचं होतं, ठीक आहे, आणि त्यांना अपग्रेड झालेलं आहे राऊंड टूमध्ये, ठीक आहे, तर तर त्यांच्यासाठी राऊंड वनची जी सीट आहे तर ती त्यांची ही एम्प्टी होणार आहे, ठीक आहे. तर ती सीट एम्प्टी होऊन जाईल आणि त्यांना राऊंड टूची सीट ही मिळणार आहे, ठीक आहे. त्यानंतर round if a candidate join during round one is not upgraded in round two, ठीक आहे, will have his round one seat allotted status. म्हणजे ज्यांना राऊंड वनमध्ये सीट मिळाली होती पण त्यांनी त्यांना अपग्रेड करायचं होतं, ठीक आहे, राऊंड टूमध्ये, आणि त्यांना सीट अपग्रेड नाही झाली आहे, ठीक आहे, तर त्यांची जी फर्स्ट राऊंडमधली सीट होती तर तीच ती राहणार आहे अवेलेबल, ठीक आहे. त्याच्यासमोर बघा तुम्हाला नो चेंज असं त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल, ठीक आहे. त्यानंतर थर्ड आहे candidate allotted a seat during round two if does not join the allotted seat, such candidate will be eligible for round three only after fresh registration as per rule seven point one. म्हणजे आता राऊंड टूमध्ये तुम्ही अपग्रेड केलेलं आहे सीट, ठीक आहे, किंवा तुम्ही अलॉटेड झालेलं आहे राऊंड टूमध्ये तुम्हाला, राईट. सो तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये जायचं आहे, ठीक आहे.
तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, जर तुम्ही राऊंड टूमध्ये जॉईन नाही केली आहे सीट, बरोबर, पण तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला राऊंड थ्रीसाठी आपल्याला परत एकदा रजिस्ट्रेशनची लिंक ओपन होईल आणि तुम्हाला परत एकदा नीटचं रजिस्ट्रेशन करावं लागेल काउन्सिलिंगसाठी आणि तेव्हा तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये तिथे चॉईस फिलिंग करता येईल. ओके, त्यानंतर if the candidate joins his or her round two seat and wants to upgrade allotted seat, then she shall not fill the status retention form. ज्यांना ज्यांना राऊंड टूमध्ये सीट मिळाली आहे आणि त्यांना राऊंड थ्रीमध्ये अपग्रेड करायचं असेल तर त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही आहे. ओके, सो बरेच कॉलेजेस म्हणतात की रिटेन्शन फॉर्म हा भरावा लागतो, तर तसं काही नसतं, तुम आपल्यावर असतं ते की रिटेन्शन आता भरायचं आहे किंवा नंतर भरायचं आहे. ठीक आहे. Then नंतर if the candidate joins and is satisfied with the seat, जर तुम्हाला जी सीट मिळाली आहे राऊंड टूमध्ये आणि तुम्हाला ती मान्य आहे, तुम्ही सॅटिस्फाय आहे त्या सीटवर, तर तुम्ही काय करायचं तिथे अपग्रेडेशन तुम्हाला तिथे करायचं नाही आहे. ठीक आहे, राऊंड थ्रीमध्ये, तर मग त्यांनी त्यांनीच फक्त रिटेन्शन फॉर्म भरायचा आहे. ओके, आता याच्यामध्ये आहे बघा की आता खालील दिलेले कॅन्डिडेट्स काय not eligible असणार आहेत. कोणते कोणते not eligible असणार आहे राऊंड टूच्या सीट अलॉटमेंटसाठी? ठीक आहे, ते कोण आहेत? तर कॅन्डिडेट्स ज्यांना ज्यांनी राऊंड वनमध्ये सीट जॉईन केलेली आहे आणि रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, तर ते तिथे एलिजिबल नाहीत. ठीक आहे, पण आता जर आणि जे कॅन्डिडेट्स ज्यांनी नवीन चॉईस फिलिंग फिल नव्हती केली राऊंड टूमध्ये, बघा तुम्हाला प्रत्येक राऊंडला प्रत्येक वेळेस चॉईस फिलिंग करावी लागते. सो ज्यांना कॉलेज वनमध्ये सीट अलॉटमेंट केली होती पण त्यांनी राऊंड टूमध्ये चॉईस फिलिंगच केली नाही, त्यांना राऊंड टूमध्ये सीटच अलॉट होणार नाही, बरोबर. त्यानंतर आहे if a candidate is selected in during round two and she have to join the college seat allotted during round second, after joining the allotted institute round two, the candidate will be eligible for upgradation in round three. ठीक आहे, म्हणजे ज्यांना राऊंड टूमध्ये मिळाला आणि थ्रीमध्ये अपग्रेडेशन करायचं आहे त्यांना जॉईन करावं लागेल राऊंड टूमध्ये. आणि लास्ट आहे, जर कॅन्डिडेटने इथे if the candidate does not join the selected seat during round two and she will be eligible for further rounds selection only after registration again for round three by paying online registration fee as per rule seven point one. म्हणजे ज्यांना राऊंड टूमध्ये सीट मिळाली नाही आहे, त्यांनी जॉईन नाही केली, ओके, आणि त्यांना राऊंड थ्रीमध्ये सीट्स पाहिजे असेल तर त्यांना परत एकदा राऊंड थ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे न्यू, तरच ते तिथे राऊंड थ्रीमध्ये जाऊ शकतात. ठीक आहे, समजलं आहे? ज्यांना मिळाली नाही सीट त्यांच्यासाठी आहे हे. ठीक आहे, सो हे आपले सर्व रूल्स आहेत. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असे अपडेट्स येत राहणार आहेत. सो लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Okay, thank you.